नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सासूबाई, सासरे, मिस्टर भारतातनं येणार होते. वॉशिंग्टन डी सीला ते साडेआठ वाजता पोहोचणार होते. त्यामुळे त्यांना आणायला मी, मुलगा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठलो. देवपूजा करून सकाळीच वरण शिजवून घेतलं, कणिक भिजवून घेतली. तिकडे गेल्यानंतर स्वयंपाक करण्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं ते सगळं सोबत घेतलं. सासऱ्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे भारतातनं निघाल्यानंतर दुबईला आठ तासांचा हॉटेलमध्ये मुक्काम करून मग पुन्हा दुबई ते अमेरिका असा त्यांचा प्रवास होता. त्यांच्या तब्येतीनुसार थोडं थांबवून प्रवास करायचा असं मिस्टरांनी आणि माझे दीर शंतनू यांनी ठरवलेलं होतं. त्यामुळे वॉशिंग्टन डी सीला आल्यावर पण दिवसभर त्यांचा हॉटेलमध्ये मुक्काम करून मग पुढे आमच्या आमच्या गावी ते पोहोचणार होते. आमचं घर ते वॉशिंग्टन डी सी साडेचार तासांचं अंतर असल्यामुळे पहाटे पावणे पाचला मी आणि मुलगा आम्ही दोघंजणं निघालो. सकाळी गाडी चालवायला सुरुवात केली. सगळीकडे अंधार होता. हळूहळू उजेडायला सुरुवात झाली. बरोबर पावणे दोन तासानंतर एका गॅस स्टेशनवर आम्ही थांबलो. तिकडे गॅस भरला, कॉफी घेतली. नंतर पुढे आम्ही निघालो. बरोबर नऊ वाजता आम्ही वॉशिंग्टन डी सीला एअरपोर्टला पोहोचलो. रस्त्याने थोडी ट्रॅफिक आम्हाला लागली, पण एक्सप्रेस लेनमधनं आम्ही गाडी चालवत असल्यामुळे पटकन पोहोचलो. गाडी पार्किंगमध्ये पार्क केली. आतमध्ये इंटरनॅशनल अरायवलला आम्ही गेलो. सासूबाई, सासरे, मिस्टर आम्हाला येताना दिसले. त्यांना बघून खूप आनंद झाला. त्यांचं अमेरिकेत स्वागत केलं. मिस्टर सुखरूपपणे त्यांना अमेरिकेत घेऊन आले. मुलाला पण आजी आजोबांना भेटून आनंद झाला. मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिकडे गेल्यावर आधी सगळ्यांसाठी गरम गरम आल्याचा चहा केला. चहा घेतल्यानंतर सासूबाई, सासरे यांनी गरम गरम पाण्याने आंघोळी केल्या, फ्रेश झाले. तोपर्यंत हॉटेलमध्ये त्यांच्यासाठी कांदा बटाट्याची भाजी, नंतर वरणाला लसणाची फोडणी दिली. घरून मेथीची पीठ पेरून कोरडी भाजी करून आणलेली होती. नंतर एकीकडे गरम गरम भात लावला. कणिक भिजवून आणलेली होती, त्यामुळे पॅनमध्ये गरम गरम पोळ्या केल्या. हे किचनवालं हॉटेल असल्यामुळे बाकी सगळी भांडी इथे असतात, परंतु आपल्याला स्वयंपाकाला लागणारं जे साहित्य आहे, जिरे, मोहरी, मीठ, तिखट, मसाला, दाण्याचं कूट, हे सगळं मी थोडं थोडं घरून आणलेलं होतं. चहा, साखर, नंतर गाळणी, दूध हे सुद्धा मी आणलेलं होतं, त्यामुळे सोपं गेलं. आणि आम्ही सगळ्यांनी जेवणं केल्यानंतर थोडा वेळ आराम केला. नंतर बरोबर साडेचारला पुन्हा चहा केला. सव्वा पाचला आम्ही आमच्या आमच्या गावी निघ जायला निघालो आणि गाडीमध्ये सगळेजणं बसलो. साडेचार तासांचा प्रवास करून दहा वाजता बरोबर आम्ही पोहोचलो. आधी राधिकाच्या घरी गेलो. तिने सगळ्यांसाठी गरम गरम खिचडी केलेली होती. सगळ्यांनी खिचडी खाल्ली. नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर तुकडा पाणी ओवाळून त्यांना आतमध्ये घेतलं, त्यांचं औक्षण केलं. घर बघून सासूबाई, सासरे खूप खुश झाले.
त्यांना डोकं टेकवून नमस्कार केला. त्यांच्या आशीर्वादाने सगळं मिळालेलं आहे. दोघांकडनं खूप काही शिकलेले आहे. त्यांनी अमेरिकेतलं घर बघावं हे स्वप्न पूर्ण झालं. देवाचे मनोमन आभार मानले. खरं सांगू, मनापासनं सासू सासऱ्यांचं सगळं प्रेमाने करण्याचा भाव का येतो माहिती आहे? कारण लग्न करून आल्यानंतर त्यांच्याकडूनही भरभरून प्रेम, आदर, आपलेपणा वेळोवेळी आम्हाला मिळत गेला. आणि घरच्या सुना घरातल्या लक्ष्म्या आहेत हे वेळोवेळी माझ्या सासऱ्यांचं वाक्य कानावर पडत गेलं आणि तसंच आम्हाला पण त्यांनी खूप छान वागवलं. आणि सासूबाईंची सकारात्मक विचारसरणी मनाला नेहमी भावते. धन्यवाद.